शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा, संध्याकाळची वेळ झालेली आहे. मस्तपैकी छान असं वातावरण झाले. सकाळपासून सांडगे घालायचं काम चाललं होतं आणि तिथलं गवत काढलं. तिथं पलीकडं दारात होतं ती. आता सगळं बाहेरचं काम आवरलं आणि आता स्वयंपाकाची तयारी. चला, आधी चहा करायचा मस्तपैकी आणि नंतर स्वयंपाक. आमची मनीम्याव काय बघती काय जणू, बाहेर कुत्रे बसले हा का, त्याच्यामुळे तिला काय बाहेर जाय नाही. हो का, नको जाऊ बाहेर, चल आपल्याला चहा करायचा आहे आता. आली लगेच जवळ येऊन बसली. ये इकडं, तिथे पोत्या नको बसू, इकडं खाली बस. आय चूल पेटवायची. असं संध्याकाळची वेळ म्हणल्यानंतर आधी चहा, बाकी मग सगळं परत. एकदा स्वयंपाकाला लागले की लागले. लगेच आता भाजीची काढायची तयारी पटापटा. बघूया आता भाजी काय करायची, नियोजन करू आणि मग सांगते तुम्हाला.
नमस्कार सर्वांना, शुभरात्री सर्वांना.
काय झालं? काय म्हणते?
अगं, मी कमेंट वाचल्या, सगळी म्हणायची की हाय म्हणत जाऊ नको किंवा मम्मीला हे कर, मम्मीला, सॉरी, मम्मी.
दूर बघ की. थांब ती, थांब थांब थांब, 5 मिनिटं, ती दूर जाऊ दे.
ठीक आहे.
काय म्हणतो ती मला नाही कळलं नीट सांग.
अगं म्हणजे मी कमेंट वाचल्या, मला का नाही एक, म्हणजे कमेंट आलत्या की व्हिडिओ हाय ही म्हणत जाऊ नको, परत का नाही मम्मीला मम्मी म्हणत जाऊ नको, तुझं आई ही असं म्हणत जा.
बर, आणि काय राहिलंय का?
नाही, कमेंट आलत्या मला असं तीन चार पाच आलत्या, मी वाचल्या म्हणून मग म्हणलं हाय नको म्हणाय. परत कमेंट आलता की आपली मराठी भाषा आहे, मग good night, good morning हे असं म्हणत जाऊ नको.
शुभ संध्याकाळ म्हणा.
शुभरात्री, शुभ संध्याकाळ, हा, असं बोलत जा म्हणून ग.
सुप्रभात. बर.
चुकून ती good night, good morning, hi, hello ही म्हणायची सवय लागली ना की तोंडात न विचारत निघत नव्हतं लगेच.
बर, असं झालं का?
हो.
आणि काय, कोण काय म्हणलंय का आणि?
नाही, कमेंट वाचलं म्हणून ग.
बर.
म्हणून मग म्हणलं त्यांची पण इच्छा पूर्ण करा.
होय.
कशाला उगीच. ती इजिप्तमध्ये मग ती ती असतात ना पिरामिड्स, त्या आतमध्ये का नाही माणसाचं ती शरीर असतं ना, त्याला ती गुंजून का नाही ठेवतात, त्याला मम्मी म्हणतात.
बर.
म्हणून ग.
असू दे बाया.
मला ह्याच्या मामाने ही लई वेळा उदाहरण सांगितलेलं.
मामाचं नको लय ऐकत जाऊ.
मम्मी आई म्हणत जा, मम्मी म्हणत जाऊ नको.
मामा लय शिकलाय, त्याच्यामुळे तसं होतं.
मी मामाचं लय वेळा आधी पुढची उदाहरण ऐकलेलं, पण
पडशील का पार चुलीत लाकूड गेलं.
लक्षात पण जायचं माझ्या.
लय डाळ लागलाय आता.
ती धडकलं ते आता शिरलं लाकूड.
आज पडले असते ना तर मी हसून हसून माझ्या पोटात दुखायला लागलं.
तुला काय हसायला ग? ठीक आहे.
तुला शानी मग.
मिठाचं दे.
मम्मी, मी शानी ना, वेडी आहे.
मिठाचं दी, मीठ टाकलंय आत्या.
हे आजे, कारण की जी शान असतं ना ते वेड असतं ना ते पेढे खाते, जे शान असतं ते शान
बस बस बस, लय पण आती नसू ना, मापात असावं.
असं म्हणतात ग, आजीच म्हणायचे असं.
हम्म, हम्म.
बेसन पीठ कशात ठेवलं होतं?
आजीचा डायलॉग मी ह्याच्यात वापरला.
गव्हाच्या पिठात.
गव्हाच्या पिठात ठेवलंय होय. आज मस्तपैकी आमच्यात गावरान तडका आहे.
मम्मी, बेसन.
गावरान तडका.
बेसन.
पिठलं.
हा, तेच ते.
पिठलं आणि भाकरी.
शुद्ध मराठी भाषा, पिठलं.
हा, बरोबर. आणि कमेंट होत्या की तू जिरी, मी जिरी म्हणली ना, ती कमेंट एक कमेंट आली की जिरे जिरी नको म्हणून जाऊ, तू शिकलेली आहे, शुद्ध भाषेत बोल, ही जिरं म्हणून असं कमेंट आली.
जिरं जिरं. जिरं. जिरं म्हणते, जिरं हळद.
मी काय करू आता, माझी मम्मी पप्पा कधी असं शुद्ध इतकी बोलली नव्हती ना, त्यामुळे मला कधी
असू दे बाया, नाही बोल शुद्ध. लय शुद्ध बोलायला गेल्या दुसरं काहीतरी होईल बसायचं.
नाही, बरोबर. मी शाळेत जर थोडीशी अशी
हाय ती खरं.
जी आपली
थांबा, पचन असं खावावा आणि सोबन असं ल्यावावा.
काय आता आपली बोली भाषा ती, त्यामुळे ती
हा. जसं आहे तसं, लई शुद्ध भाषा वापरायची नाही. गावरान ती गावरान.
नाही, मी शाळेत जरी थोडं शुद्ध बोलायला लागले ना, लगेच पोरी, आई इतकं शुद्ध बोलतीस तू.
नको फिद्ध नको, काय नको.
नाही ज्ञानेश्वरी व्हायचा तुझं आतीच होतंय असं वाटत नाही का
नाही मग मी खरंच अगं वाटलंच तर ईश्वरीला म्हणायचं का नाही, लय शुद्ध बोलला का तुमच्या वर्गातल्या पुरी का असं लय अशी हे करतात का नाही? खरंच अगं मी म्हणली नाही का दिवस थोडंसं शुद्ध किंवा इंग्लिशमध्ये दोन तीन शब्द निघलं तोंडातून लगेच, बाई किती इंग्लिश असं हे करते.
आपलं हाय ते खरं.
आणि का नाही मला काय होतं, म्हणजे वर्गात का नाही माझं ईश्वरी जरा वेगळं असतं. आम्ही का नाही ऑफ तास घावला की मागं जायचं, मस्तपैकी आपलं डान्स करत बसायचं.
नाही, बरोबर, तुझं लय चाललंय.
नाही, खरं ते सांगितलं आम्ही, खोटं ते अजिबात नाही सांगत.
नाही ना, खरं तेच सांगायचं.
हाय ते खरं आणि दिसन ते बरं.
खरं ते सांगायचं बाई, काय त्या खरं ते तिथं नको नको गेलंय नुसतं.
नाही, आता पप्पा म्हणतात हॉटेलचं नाव खरं तेच द्यायचं, खरं ते दाखवायचं, खरं तेच हे करायचं.
पप्पाचं काही चालतंय का?
नाही, आम्ही डायलॉग पण शोधून टाकलाय मी पप्पांनी सकाळ सकाळी.
बर. काय शोधलंय?
नाही सांगतो परत, आताच नाही सांगू शकत.
बरं सांग.
चला, असं तडका मारलाय बेसनला आता.
हम्म.
तडक्याच्या रडायचं मारली होय.
असं बेसन केलंय गावरान मस्तपैकी. हळद टाकली का नाही हीच माझ्या ध्यानात नाही.
आणि उद्याच्याला आमची पंगत या.
काय मम्मी,
उद्या नाही आत्या,
उन्हा ना आजे
मग
परवा या
परवा.
परवा दिवशी मस्तपैकी जेवायला या सगळीजण.
गुरुवारी. काय केलंय जेवाय तुम्ही?
जेवायला लय भारी करायचं या.
काय गुलाबजामुन का पुरी, पनीरची भाजी, पुलाव भात, काय काय
खरंच पनीर आणायला लावावं.
बघू किती काय म्हणते दादा.
नाही आणायचं भाऊ, ऑर्डर दी.
आपलं हॉटेल पाहिजे होतं का मस्तपैकी हॉटेलमधून बनवूनच आणलं.
नाही, किती पनीर लागायचं
हो, बेसन लय तिखट होईल.
ते मम्मीला घातले तिखट करू नको आधीच.
नाही, मिरच्या लय थोड्या घातल्यात, पण आता काय माहिती काय होतं.
खरंच. पनीरची भाजी छान केली का नाही पुरी गुलाबजामुन ते करण्यापेक्षा तीच भारी.
गुलाबजाम नाही करायचं, पण म्हणलं करायचं.
नाही बघू की पप्पा
जिलबी आणायची पप्पा म्हणलं.
काहीतरी स्वीट्स मध्ये पण,
नको ती जिलबी. जिलबी परशी ती पनीर आणलं, भाजी मस्त केली आणि पुऱ्या तर.
थोडस स्वीट्स मध्ये पण ऍड.
हम्म.
लागते तीच.
हा थोडं म्हणजे आपण कसं दरवेळेस आपलं भात भाजी लापशी हीच असतं,
करायचंय, बघू ठरवायचं उद्या. बघू की काय, बघू आता उद्या पप्पा काय म्हणतात.
पण मागल्या वेळेसची पहिल्या पंक्तीला लापशी लय भारी झाली ती, मला लय आवडलेली.
हम्म.
पप्पा आल्यावर काय म्हणतात बघायचं, उद्या ठरवायचं.
थांब बाई,
पनीर बी तेवढं बटाटा तीन, मग त्याला तेवढंच सामान लागतं. पनीर का असं काय जाणार आहे? कसं किलो आहे?
मावशीच्यात हाय 250 रुपये किलो.
हा,
250 रुपये किलो आहे वाटतं मावशीच्यात.
10 किलो लागेल का?
आता तर मला काय माहिती, ती पण सगळं आचार्याला विचारावं लागेल आता. आता मला एवढं त्याचा अंदाज आहे का? ती म्हणलं उद्या विचारतो मी महाराजांना आपण.
10 किलो बी नाही लागायचं.
चला, बेसन छानपैकी आता वयारती असं कालवून ताटलीत वतती ह्याच्यात.
आता
हा
पहिली पंगत नाही, आपल्याला शेवटची घ्या पाहिजे.
हो, मी पण त्यांना मी म्हणलं होतं शेवटची किंवा आधी मध्ये एखादी घ्या.
हा,
पहिल्या वेळेस कोणीच नसतं लय.
पण ती दरवेळेस काय होतं, दरवेळेस पहिल्या वेळेस ते आपलंच नाव दिलेलं आहे, ती मग ती आपलंच नाव देते.
ते दे बाई. उलताना
हा बरोबर, पहिलं म्हणजे स्टार्टिंगची पंगत आपली.
उलताना
आधी ते जरा दुरी कर ग,
अहो उलतानाच बघती मी कुठं ठेवलंय ती, थांबा की.
लयच पांढरे दिसते.
तवर माझी भाकर जळून गेली.
हो मम्मी उलताना
हा,
जळली.
काय ग मम्मी,
लय जाळ लागलाय ढाणा ढाणा.
मरू दे बाय तिकडं. धुपाय लागलं म्हणजे किती बी धुपत, त्याला सुमारच नाही धुपायचा.
आज थोडं शुद्ध भाषेत बोल ना.
मला नाही येत बाळा, मी काय आता शिकू का शुद्ध भाषा? माझं आहे तीच खरं या. कुठं बसते दुकान मांडीत शुद्ध भाषेची एक दिवस?
काय होतंय तुला?
थोडी चेष्टा मस्करी.
हा, आणि आपलं जसं आहे तसं तोंडात येतं, कशाला बसायचं शुद्ध वापरीत? आणि लोकांना आपलं असलंच आवडतं ग, येडवाकडं, लय शुद्ध नाही आवडत. काय खरं आहे का खोटं आहे?
नाही, खरंय खरं.
आणि मी रात्री काय म्हणली होती, केलं का ग कमेंट सगळ्यांनी?
काय ग?
लाईक. रात्री मी म्हणलं होतं लाईक करा, कमेंट करा.
हो हो केले केले.
केलं केलं व.
किती लय जणांनी केले का? थोड्या जणांनी
केले बऱ्याच जणांनी.
केल्यात का? आज बी करा बरं का सगळेजण मिळून.
हा, लाईक लाईक कमेंट शेअर काय असेल ते.
म्हणजे एवढ्या 2-4 दिवस काळजी घ्या, थोडं थोडं राहिले.
शेअर नका करू, शेअर करून काय?
दोन चार दिवस.
हा,
कशाला?
अजून आपल्याला लय अवधी गाठायचा आहे आत्या. 50,000 पुरवायच्यात अजून.
का एका दिवसात करते ना त्यांच्या मनात आलं तर.
काय एका दिवसात होत का?
आणि बघतो त्यांच्या मनात आले एका दिवसात.
बस का एवढं बेसन बघा.
हा, बस झालं. एका दिवसात करते ना त्यांच्या मनात आल्यावर. फक्त मनात येऊन दे.
आता कुणा कुणाला बाजरीची भाकरी गरम गरम आणि गरमा गरम बेसन
अगं सगळ्यांना
तिला भाकरी.
खायचंय.
आवडतं.
आ मम्मी, त्यासोबत मिरचा.
सगळ्यांनी या बरं खायला मस्तपैकी.
नाही, ठेचा पाहिजे होता, ठेचा, शुद्ध भाषेत.
असू द्या तर सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, शुभ संध्याकाळ.
थांबा. शुभरात्री. नमस्कार सर्वांना, धन्यवाद तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला तर. मी शेवटचं वाक्य जी बोलली ना, तुम्ही ती कमेंटमध्ये टाईप करा.
बाय बास लय आती होतय. बस.
Bye bye.
अगं काय देण्यात आलं तर गेलं.
असू द्या, आधीचं वाक्य ध्यानात नाही गेलं.
सकाळ सांगा आता काय ध्यानात राहिलेलं उद्या सकाळच्या व्हिडिओ मध्ये आठवून तर
बर
Bye bye.
आठवा.
बर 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 बर.